घरकुलाचा दुसरा हप्ता मिळत नसल्याने नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील लक्ष्मीबाई गायकवाड यांचे आमरण उपोषण. शासनाकडून ज्यांना घरे नाहीत अशा गरीब कष्टकरी हातावर पोट भरणाऱ्या नागरिकांसाठी घरकुल योजना राबवली जात आहे. या योजनेचा हेतू जरी चांगला असला तरी सध्या अनेक गावांमध्ये या घरकुल योजनेत भ्रष्टाचार करून योजनेचा हेतूच संपविण्याचे धोरण आखले जात असल्याचे अनेक ठिकाणी पाहायला मिळते. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील रहिवासी लक्ष्मीबाई गायकवाड यांच्या मुलाला घरकुलाचा दुसरा हप्ता मिळावा यासाठी नांदगाव पंचायत समितीच्या प्रवेशद्वाराजवळ आमरण उपोषण सुरू केले असून या उपोषणात बोलठाण गावातील 30 ते 35 वयोवृद्ध महिला सहभागी झाल्या आहेत. आम्हालाही घरकुल मिळावी अशी मागणी यावेळी महिला करीत आहे. सन 2018-19 या वर्षी घरकुल मंजूर झाले असून पहिला हप्ता मिळाला, परंतु आता 5 वर्षे झाली असून दुसरा हप्ता मिळत नसल्याने हे आमरण उपोषण नांदगाव येथे सुरू केले आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.
Subai Eknath Gaikwad, Bolthan, राहणारी बोलठाण. माझ्या मुलाचा आकाश एकनाथ गायकवाड याला पहिला हप्ता भेटला, 15,000 रुपये हप्ता भेटला. त्यावेळेस कोणीही अडथळा केलेला नाही. त्याच्यानंतर दुसरा प्रस्ताव मी भरून इकडं ग्राम याला जमा केला पंचायत समितीला. त्यावेळेस मला ग्रामसेवक आणि BDO सांगते का तुमचा सिटी सर्वेचा उतारा असला तर आम्ही पुढील हप्ता टाकू, नाही तर टाकणार नाही. पण याच्या माझ्या जागेच्या आजूबाजूला 40 घरकुलं झालेले आणि 40ही घरकुलाला कोणालाही सिटी सर्वेचा उतारा मागितलेला नाही आहे. आणि माझ्याकडून हे वारंवार सिटी सर्वेचा उतारा मागते आहे, हे मागते आहे. मग हे पहिले मला 15,000 रुपयाचा हप्ता का बरं टाकला आणि एवढं टाकून हे माझ्या संग राजकारण करते. जर मिळाला नाही तर आजपासून माझं अमर उपोषण चालू राहणार आहे.
सिंधुबाई शिवनाथ वाळेकर, राहणार जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. आम्ही जातेगाव इथं राहतो. आमच्या लग्नाला 40 वर्ष झाले, अद्याप आम्हाला घरकुलाचा लाभ नाही, कशाचाच लाभ नाही. आम्हाला म्हणते जाती जमातीमध्ये काढू नका, हे सरकार जाती जमातीमध्ये काढतंय. आम्ही काय करायचंय? आमच्या मालकी हक्काच्या जागा असून सुद्धा आम्हाला घरकुल नाहीये. आमच्या लग्नाला 40 ते 45 वर्ष झाले, अद्याप लाभ नाही. ग्रामपंचायतचा नाही, कोणाचा नाही. आम्ही 1 रुपयाचं सुद्धा झालेलं नाही त्यांचं. आम्ही काही कोणाला बेणार नाही, आम्ही काही कोणाला घाबरणार नाही. आलं का लक्षात? आणि बाकीचे इथं बायांचे सुद्धा घरकुल मंजूर व्हायला पाहिजे. ज्याच्या मालकी हक्काच्या जागा आहे त्यांना तुम्ही घरकुल द्या. ज्याच्या बिल्डिंग व्हायले त्यांच्या नावावर 2-2 4-4 घरकुल येत्या आणि आम्हाला म्हणते तुमच्या नावावर कसे घरकुल येते पाहत्या. यावरून आम्हाला धमक्या देत्या. नसन तर यांनी कागदपत्र हे पूर्वीच पावा, आमच्या जागा पावा, घर पावा, आमच्यापर्यंत यावा त्यांनी. हे काय केलंय बा? माझ्या सासऱ्यांनी नांदगाव तालुक्यातलं अख्खं रेकॉर्ड तोडलेलं आहे.
का बा हे कुपनं पिवळे कुपनं माझ्या सासऱ्याला मिळून दिलेले आहे. त्याच्या मुलाला बी नातांना मुलाला अद्याप लाभ नाही, एक रुपयाचा लाभ नाही. ग्रामपंचायतवाल्यांनी 15 रुपये रोजाची नोकरी माझ्या सासऱ्याने केलेली आहे. आज बी नांदगाव तालुक्यामध्ये रेकॉर्ड माझ्या सासऱ्याने तोडलेलं आहे, कोणाचा एक रुपया सुद्धा खाल्लेला नाही. तर नसन तर अख्ख्या जातीगावामध्ये विचारायचं. पूर्वी लाईट नव्हती, माझ्या सासऱ्यांनी कंदील लावून अख्ख्या जातेगावला उजाड पाडला आणि आज त्याचे नातू पंतू आज उघड्यावर आणलेले आहे. हे अशी जातेगावची ग्रामपंचायत, हे लोक कर्मचारी रिकामचोट ताण देत्या. त्यासाठी मी सगळ्याला सोडून आज नांदगाव ठिकाणी उपोषणाला बसलेली आहे.